Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील कणगर इथे मातंग समाजाच्या महिला आणि पुरुषांवरती अमानुषपणे धारदार शस्त्रानं हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ समस्त मातंग समाजाच्या वतीनं मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. तसेच आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी देखील करण्यात आली. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिल्याच्या कारणावरून आरोपींनी राहुरी तालुक्यातील कणगर इथे 10 सप्टेंबर रोजी दुपारच्या दरम्यान एका मातंग समाजाच्या कुटुंबावरती धारदार शस्त्रानं हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. महिलांवरती वस्ताऱ्यानं वार करण्यात आले. या घटनेमध्ये 4 महिला गंभीर जखमी झाल्यात तर 2 पुरुष किरकोळ जखमी आहेत. आरोपी संपत उर्फ विकास हरिभाऊ गोसावी, गणपत हरिभाऊ गोसावी, अशोक उर्फ ढवळ्या रघुनाथ माळी, तसेच गोविंद उर्फ गोंद्या, सुदाम उर्फ सुद्या आणि नादऱ्या या 6 जणांवरती राहुरी पोलीस ठाण्यामध्ये ॲट्रॉसिटीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेला उलटून 5 ते 6 दिवस झाले, अद्याप आरोपी अटक झाले नाहीयेत. या घटनेच्या निषेधार्थ सत्यशोधक लहुजी क्रांती सेना या सामाजिक संघटनेचे राहुरी तालुका अध्यक्ष सतीश भांड, तालुका उपाध्यक्ष श्रीराम जगधने आणि तालुका संघटक संदीप जगधने यांच्या नेतृत्वाखाली अहमदनगर जिल्ह्यामध्ये समस्त मातंग समाज आणि सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीनं 13 सप्टेंबर रोजी शहरामधनं मोर्चा काढण्यात आलाय आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि नायब तहसीलदार संध्या दळवी यांना निवेदन देण्यात आलं. आरोपींना लवकरात लवकर अटक झाली नाही तर येत्या काही दिवसात पुन्हा भव्य स्वरूपाचा जन आक्रोश मोर्चा काढण्यात येईल असा इशारा देण्यात आला. याप्रसंगी सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष कांतीलाल जगधने, राज्य प्रवक्ते निलेश जगधने, राज्य महासचिव सतीश बोरुडे, राज्य प्रवक्ते सुनील बोरुडे, जिल्हाध्यक्ष नंदुभाऊ शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश जगधने, राहुरी तालुका अध्यक्ष सतीश भांड, श्रीराम जगधने, संदीप जगधने, नगर तालुका अध्यक्ष नवनाथ जाधव तसेच सचिन नन्नवरे, बाबाजी जगधने, विलास बोरुडे, शरद लोखंडे, नितीन मोरे, बहुजन युथ पॅन्थर राहुरी तालुका अध्यक्ष चंद्रकांत जगधने, सुनील जगधने, आकाश बोरुडे, विलास जगधने, आशाताई दिनकर, बाबूराव चव्हाण, निलेश पवार, गणेश जगधने, संकेत थोरात, सागर चांदणे, प्रल्हाद रासने, कल्याण तात्या जगधने, वैभव जगधने, लक्ष्मण गायकवाड, पप्पू तोरणे, प्रकाश लवंडे, शरद लोखंडे आदींसह शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
आणि जो कायदा आहे त्या कायद्याचा आम्ही आदर करणारे कार्यकर्ते आहोत.
परंतु असं समजू नका का हा मातंग समाज हा शंड आहे. ज्यावेळेस भावनेचा बांध फुटन त्यावेळेस उद्रेकाचा जन्म होईल साहेब, हे लक्षात ठेवा. आमच्या भावनेचा विचार करा आणि लवकरात लवकर ते हरामखोर आरोपी जिथं असेल तिथं त्यांच्या मुसक्या आवळून त्यांना या राहुरीच्या पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवा. असं समजू नका का हे आंदोलन फक्त राहुरी शहरामध्ये, राहुरी तालुक्याच्या वतीने होत आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील मातंग समाज या ठिकाणी पेटून उठलेला आहे. आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये आमच्या सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी निषेध आणि मोर्चेचं आयोजन होत आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण मातंग समाजाच्या वतीने आंदोलन या ठिकाणी होत आहे. तेव्हा साहेब आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की आपण लवकरात लवकर त्या हरामखोर आरोपींना अटक करावी अशी आपल्याला नम्र विनंती करतो.
या घटनेचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो की अशी घटना माणुसकीला, समाजाला काळीमा फासणारी घटना या राहुरी तालुक्यातील कणगर गावामध्ये 2 दिवसापूर्वी 3 दिवसापूर्वी झालेली आहे. आदल्या दिवशी आरोपीवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होतो आणि दुसऱ्या दिवशी तो आरोपी शेजारच्या नांदूर गावातील काही गुंड घेऊन या मातंग समाजातील कुटुंबावर, या महिलांवर हल्ला करतो दुसऱ्या दिवशी. तर ही घटना माणुसकीला अतिशय काळीमा फासणारी घटना या राहुरी तालुक्यात घडलेली आहे. तर मी पोलीस प्रशासनाला सर्वप्रथम विनंती करतो, विनंती करण्यापेक्षा साहेब तुम्हाला मी सूचना करतो की हे पोलीस प्रशासन जे आहे हे आमच्या गोरगरिबांच्या टॅक्सवर चालणारे एक डिपार्टमेंट आहे. हे आपले नोकर आहेत, आपण यांचे मालक आहोत. परंतु झाली परिस्थिती अशी का नोकर झालाय मालक आणि मालक झालाय नोकर, अशी या महाराष्ट्र राज्याची परिस्थिती झालेली आहे. आपण जिथं न्याय मागायला जातो त्यांना आदेश करतो, साहेब माझ्यावर अन्याय अत्याचार झाला, या घटनेची तुम्ही नोंद घ्या, या गुन्हा दाखल करून घ्या. गुन्हा दाखल होतो, घटनेची नोंद होती, परंतु आरोपींना अटक होत नाही. आरोपींना अटक होत नाही, त्यामुळे काय होतं, तो आरोपीचा कॉन्फिडन्स वाढतो, तो आरामखोर आणखी माजातो आणि बाहेरच्या गावामधून गुंडा आणून त्या कुटुंबावर हल्ला करतो. म्हणजे ही घटना विचार करण्यासारखी घटना आहे. आज या कुटुंबावर ही घटना झालेली आहे, उद्या तुमच्यावर होणार, आमच्यावर होणार, कोणावरही होणार. यामुळं अशा घटना ह्या आरोपींना वेळीच यांच्या नांग्या ठेसल्या नाही तर ही घटना भविष्यात या महाराष्ट्र राज्याचं, या राहुरी तालुक्याचं बिहार झाल्याशिवाय राहणार नाही.
कणगरमध्ये जे काही महिलांचं अत्याचारांचं प्रकरण झालं आहे त्या प्रकरणाचं निवेदन देण्यासाठी आम्ही आज राहुरी पोलीस स्टेशनला आलो आहोत.
या पोलीस स्टेशनचे PI Sanjayji Thenge साहेब यांना आम्ही ते आत्ताच निवेदन दिलं आहे. मी या माध्यमातून सांगू इच्छितो की साहेब, तो जो आरोपी आहे त्या आरोपीने आपली व्हिडिओ क्लिप व्हायरल केलेली आहे. त्या व्हायरल क्लिपमध्ये तो असं म्हणतोय, मातंग समाजाच्या आई बहिणीची तर काढतोच काढतो, पण साहेब खेदाची गोष्ट आहे का तो डिपार्टमेंटला सुद्धा चॅलेंज करतो. माझी तुम्हाला विनंती आहे का या महाराष्ट्रात काम करीत असताना सर्व पोलीस प्रशासनाला सगळ्यात तळातल्या घटकाला ती रेकॉर्डिंग ऐकवा. तो पोलीस प्रशासन या खाकीविषयी काय म्हणतोय, इथला पोलीस जागा होऊ द्या, त्याला त्या खाकीची जाण येऊ द्या. आणि तो जो काय आरोपी आहे जो आमच्या सोबत पोलीस प्रशासनाला चॅलेंज करतोय, तुमच्या खाकीला चॅलेंज करतोय, ही सगळी क्लिप सगळ्या डिपार्टमेंटला व्हायरल केला आणि त्याला आत्ताच्या आत्ता शोधून काढा. आणि जर तसं जमत नसेल तर आम्हाला सांगा. आज तो आमचीही घेतोय आणि डिपार्टमेंटची सुद्धा घेतोय, तर तुम्ही त्याला लवकरात लवकर अटक करा. सगळ्या महाराष्ट्रभर सगळ्या पोलीस डिपार्टमेंटला ही क्लिप द्या. तो जो काय आरोपी आहे ज्यात तो स्वतःचं नाव सांगतोय, मी कोण आहे या डिपार्टमेंटचा ते देखील सांगतोय, तुम्ही त्याला अटक करा. तसं नसेल होत तर मातंग समाजाच्या हवाली करा, आम्ही आमच्या पद्धतीने बघून घेतो.
प्रशासनाला वाटत असन मातंग समाज एकटा एकटा नाही, मातंग समाज आमचा समाज इतका मोठा आहे ना, आम्ही जर कायदा हातात घेतला ना, आम्ही त्यांना एकाच दिवसात शोधून आणू आणि त्यांना काय धडा शिकवायचा ना तो आम्ही शिकू. आमच्या महिलांवर जो अन्याय झालाय ना त्याचा आम्हाला न्याय पाहिजे ना. आम्हाला जर आजच्या आज याचा एवढा आजच्या उद्याच्या दिवसात जर न्याय नाही भेटला ना, आम्ही स्वतः कायदा हातामध्ये घेऊ आणि आम्हाला जे काय करायचं ते करू. आम्ही प्रशासनाला शेवटची वॉर्निंग देतो, तुम्ही त्यांना 2 दिवसात पकडून आणा. पकडून आणायचं काही अवघड नाहीये. त्याचं नाव गाव, जो आरोपी ॲडमिट आहे त्याला पण सगळं माहिती. मग हा वेळ का लावतात एवढं त्यांना अटक करायला? कशासाठी वेळ लावतात? फक्त आम्हाला आश्वासन देतात का अटक करू, त्यांना अटक करू? हा, आम्हाला न्याय पाहिजे ना, आम्हाला न्याय पाहिजे. न्याय जर नाही मिळाला ना, आम्ही कायदा हातामध्ये घेऊ. हा, आमच्या समाजामध्ये ताकद आहे लढण्याची आणि भांडण्याची. आमचा समाज काय गांडो नाहीये का हातात बांगड्या भरलेल्या नाहीये. आमच्या बायांवर एवढा अन्याय झाला, एवढा अत्याचार झाला तो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.